नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. राजस्थानी फेमस अपुट कांद्याची भाजीची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. एकदम झटपट तयार होणारी आणि शिवाय एकदम चटपटीत अशी ही आहे कांद्याची भाजी. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. भाजी करण्यासाठी मी इथं 8 कांदे सोलून असं घेतलेली आहे. शिवाय एक कांदा बारीक पण कट इथं केलेली आहे. हे आहेत पांढरे कांदे. तुम्ही लाल कांद्याची पण भाजी करू शकता. आता हे कांद्याला मला किंचित असं कट मारायचं आहे. तर मग कांद्याचं जे खालचं भाग आहे त्या भागालाच मी असं आडवं आणि उभं प्लस आकारासारखं कट इथं मारत आहे. हे कट एकदम हळू असं आपल्याला इथं मारायचं आहे, जेणेकरून कांद्याचे तुकडे होणार नाहीत, व्यवस्थित कट होतील. व इथं एकदम छोट्या छोट्या आकाराचे मी कांदे घेतलेले आहे. आपण पण अशाच आकाराचे कांदे इथं घेऊ शकता. आता सगळ्याच कांद्यांना मी इथं कट मारत आहे आणि हे फक्त कांद्याच्या खालच्या बाजूलाच आपल्याला आडवे असं कट इथं मारायचं आहे. वरच्या साईडनं जर तुम्ही कट मारलो तर कांद्याचे तुकडे पडतील. आता इथं सगळेच कांद्याला कट मारायचं काम झालेलं आहे. आता हे कांदे आपल्याला इथं तळायचे आहेत आणि तळण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल पण घेतली आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे तेल तापवत ठेवायचं आहे. तेल मीडियम गरम झालं की त्याच्यामध्ये सगळेच कांदे आपल्याला इथं सोडायचे आहेत आणि ते व्यवस्थित असं वर खाली करत आपल्याला इथं तळून घ्यायचे आहेत. कांदे आता थोडेसे लालसर आपल्याला इथं तळून काढायचे आहेत आणि आपण पाहू शकता आता 2-2 मिनिटाच्या अंतरानं मी हे कांदे अलटीपलटी करत आहे आणि हे कांदे आता लाल इथं झालेले आहेत. कांद्याने आपला कलर इथं बदललेला आहे. मला पाहिजे तसं इथं कांदा तळून झालेला आहे आणि आता मी हे तळलेला कांदा एका प्लेटमध्ये हळूच काढत आहे. कढईमधून कांदा आता व्यवस्थित तेल निथरून आपल्याला एका प्लेटमध्ये इथं काढायचं आहे आणि आपण पाहू शकता आता मी सगळेच कांदे इथं एका प्लेटमध्ये काढत आहे. आता भाजी करण्यासाठी आपल्याला पहिला फोडणी द्यायची आहे आणि फोडणी देण्यासाठी मी इथं 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा कलौंजी घेतली आहे. कलौंजीचे बी घेणं हे अनिवार्य आहे, ते घातलं तर भाजी अजूनच टेस्टी होईल. आता ही फोडणी व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत वाट बघायचं आहे आणि चमच्यानं थोडंसं याला फिरवायचं पण आहे. आणि आपण पाहू शकता 2 मिनिटांनंतर सगळेच जिरे मोहरी इथं तडतडले आहेत आणि त्याच्यामध्ये जे आपण एक मोठं कांदा बारीक कट केलेलं होतं ते आता मी इथं कढईमध्ये घातलेले आहे आणि याला पण मीडियम गॅसवरच आपल्याला 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित इथं फिरवायचं आहे. आणि 2 मिनिट झाल्यानंतर इथं एक मीडियम आकाराचा टमाटा ज्याची की मी इथं प्युरी केली आहे आणि हे प्युरी आता मी या कांद्यामध्ये घालत आहे. आणि हे प्युरी घातल्यानंतर 2 मिनिटापर्यंत आपल्याला हे सगळं मिश्रण आपल्याला इथं परतायचं आहे.
आता टमाटा आपल्याला पगळण्याची इथं वाट बघावं लागणार आहे आणि 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित हे तेलात शिजल्यानंतर टमाटा पण इथं पगळलेला दिसून येईल. आता ह्या पगळलेल्या टमाट्यामध्ये मी इथं अर्धा चमचा हे अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅसवरच हे अद्रक लसूणची पेस्ट घालून त्याला पण मी 1 मिनिटापर्यंत व्यवस्थित इथं तेलातच परतत आहे, जेणेकरून त्याचा वास हे व्यवस्थित भाजीमध्ये मुरेल. आता अद्रक लसूणची पेस्ट घालणं झाल्यानंतर जे कांदे मी तळून ठेवले होते ते सगळेच प्लेटमधले ह्या कढईमध्ये इथं घालत आहे आणि त्याचबरोबर सुके मसाले जे की आहे लाल मिरची पावडर अर्धा चमचा, जे की आपल्या आवडीनुसार घालायचं, तसंच हळद पाव चमचा, धने मसाला पाव चमचा, बारीक मीठ पाव चमचा, मीठ पण आपल्या आवडीनुसार घालायचं. आता हे सगळेच मसाले मी कांद्यालाच लावून इथं परतत आहे, जेणेकरून कांद्यामध्ये हे सगळेच मसाले हे मुरले जातील. आणि 2 मिनिटापर्यंत मी असंच हे कांदे परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता पाव चमचा हे गरम मसाल्याची पावडर इथं मी घालणार आहे. तसंच कसुरी मेथी 1 चमचा, ते पण इथं चोळून मी ठेवलेली होते, तेच आता मी घालत आहे. आता परत मी 1 मिनिटासाठी हे सगळंच व्यवस्थित असं परतणार आहे आणि आपण पाहू शकता आता तेलामध्येच हे सगळेच मसाले व्यवस्थित इथं शिजत आहेत आणि ह्या मसाल्याचा मस्त असं वास पण इथं येत आहे. आता 2 मिनिट हे सगळेच मसाले शिजणं झाल्यानंतर आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगाचं कूट आपल्याला इथं घालायचं आहे आणि मी ते इथं 2 चमचे इथं घातलेले आहे. तुम्ही शेंगाचं कूट आणि थोडं इथं वापरू शकता, काही हरकत नाही, उलट त्याच्यामुळे या भाजीची चव आणखीनच वाढणार आहे. आता शेंगाचं कूट घालून 2 मिनिटापर्यंत परत भाजी परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी छोटं अर्ध ग्लास गरम पाणी हे घातलेले आहे आणि आता पाणी घातल्यानंतर परत एकदा मी व्यवस्थित हे भाजी ढवळत आहे आणि ढवळणं झालं की त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण आपल्याला इथं घालायची आहे आणि कोथिंबीर घातलं की हे मी 2 मिनिटासाठी भाजी हे झाकून ठेवणार आहे. आता कढईवर एक प्लेट झाकायचं आणि त्याच्यावर थोडं पाणी सोडायचं आणि अशा पद्धतीनं 2 मिनिटापर्यंत भाजी हे आपल्याला शिजून घ्यायची आहे आणि आपण पाहू शकता 2 मिनिट झालेली आहे आणि आपली ही अपुट कांद्याची भाजी व्यवस्थित इथं शिजलेली आहे आणि मस्त असं वास पण घर सगळं इथं पसरलेलं आहे. मग काय मंडळी, ही जी राजस्थानी अपुट कांद्याची भाजी जेवणासाठी एकदम तयारच आहे. मग काय मंडळी, येताना तुम्ही कांद्याची भाजी जेवायला हे अपुट कांद्याची भाजी तुम्ही गरमागरम ज्वारीची भाकर, फुलका, गव्हाची चपाती कशासोबत पण खाऊ शकता. सगळ्यासोबतच याची टेस्ट एकदम भारीच लागणार आहे. तर मग काय मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू.